नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरूजी. ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनल तर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओ मार्फत मी आपणास मीन राशीतील उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. उत्तराभाद्रपदा नक्षत्र हे मीन राशीतील नक्षत्र आहे. या नक्षत्राचे चारही चरण मीन राशीत येतात. हे नक्षत्र मनुष्य गणाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी हा शनी ग्रह आहे. उत्तराभाद्रपदा नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी ग्रह हा रवी ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा बुध ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येते. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्ती विद्वान व उदारमतवादी स्वभावाच्या असतात. या व्यक्ती धार्मिक व तत्वज्ञानी असतात. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्ती स्थिरबुद्धी असलेल्या असतात. या व्यक्ती शांत स्वभावाच्या, सेवाभावी वृत्ती असलेल्या, समाजसेवेची आवड असलेल्या, कर्तृत्ववान स्वभावाच्या असतात. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्ती निश्चयी, मेहनती, चिकाटी असलेल्या, उच्च शिक्षणाची आवड असलेल्या असतात. यांना सामाजिक कार्यात व राजकारणात भाग घेणे आवडते. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्ती आयुष्यात व करिअरमध्ये हळूहळू प्रगती करणाऱ्या असतात. यांना तळपायाचे विकार व अपचनाचे विकार होण्याची शक्यता असते. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना यांनी केलेल्या कष्टाचे फळ अनेकदा थोडे उशिरा व वेळ निघून गेल्यानंतर मिळते. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना या व्यक्ती जर शेती करत असतील तर संत्री, द्राक्ष, केळी इत्यादींचे बाग लावण्याची व लागवड करण्याची खूप आवड असते. यांच्या वास्तूमध्ये व व्यवसाय अथवा नोकरीमध्ये यांना अनेकदा खूप बदल अनुभवण्यास मिळत असतात, तसेच स्थिरत्व असलेले दिसून येत नाही. एका वेळेस अनेक कामांमध्ये आपला वेळ व्यतीत करण्याची यांना सवय असते. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्ती नेहमी शुभ कर्मे करणाऱ्या, इतरांकडून फसवल्या जाणाऱ्या, कर्जाचे अथवा खर्चाचे प्रमाण जास्त असलेल्या असतात. या व्यक्ती श्रद्धाळू, परोपकारी, उतावळ्या स्वभावाच्या, बोलण्यात एक्सपर्ट, दानधर्म करणाऱ्या स्वभावाच्या असतात.
उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्तींच्या नोकरीच्या बाबतीत अथवा वैवाहिक सौख्याच्या बाबतीत खूप समस्या असलेल्या दिसून येतात. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्ती एकांतप्रिय, ध्यानधारणा, मेडिटेशन, योगा व ज्योतिष शास्त्राची आवड असलेल्या असतात. थोडाफार आळशी व कुचकामी स्वभाव, निर्णय घेताना येणे इत्यादी गुण यांच्यामध्ये नेहमीच दिसून येतात. उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना साधारणतः तळपायाचे, हार्निया, वजन वाढून जाणे इत्यादी आजार व त्रास होण्याची शक्यता असते. यांनी आपल्या अहंकारावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आजची उत्तराभाद्रपदा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.